निवडीच्या मार्केटला पोहोचलेलो आहोत आणि हे निवडीचं मार्केट भरतं. आपल्या राईट साईडला तो आहे वाव नदीचा नवीन ब्रिजचं काम चालू आहे बघा. पण पावसाळ्यामध्ये इकडचा व्ह्यू आहे ना, सुंदर अप्रतिम असा व्ह्यू असतो. राईट साईडला बघा, ही कातलावर बाग केलेली आहे, कातळ खणून त्याच्यात माती टाकून ही बाग बनवलेली आहे बघा.
गणपती पुळ्याचं दर्शन कोकण.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण गागान, तुम्ही पाहतात कोकणस्थ प्रवीण या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आहोत गावी म्हणजेच कोकणात. आपण एक हप्त्यापूर्वी गावी आलो होतो. पाठी आपलं गावचं घर दिसतं, त्या घराचं आपलं ग्रिलचं आणि शेडचं काम झालेलं आहे. त्या घराचं जे ग्रिलचं आणि शेडचं जे काम होतं त्याच्यामुळे काहीच व्हिडिओ मित्रांनो बनवता आला नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण काटिवली ते रत्नागिरी असा हा प्रवास करणार, त्याचबरोबर तिकडचं निवडीचं जे आठवडा बाजार आहे तो आठवडा बाजार पण आपण बघणार आहोत मित्रांनो. आपण मुंबईवरून आणलेली जी आपली स्कूटी आहे, जे ॲक्सेस 125, त्याच्यावर आपण प्रवास करणार आहोत मित्रांनो. तर आता आपण कोकणातील जे इंटरनल गाव आहे त्या गावातून आपण प्रवास करणार. तर आज आपण इथून आमच्या काटिवलीतून आपण देवरुखला जाणार, देवरुखवरनं आपण आंबवली मार्गे वांद्रीला जाणार आणि वांद्रीतून आपण बावनदी मार्गे निवडीला जाणार आहोत मित्रांनो. असा आपण आज प्रवास करणार आहोत मित्रांनो. मित्रांनो आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मित्रांनो आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तळेकर मातेचं मंदिर आहे, त्या मंदिरात आपण तळेकर मातेचं दर्शन घेऊया आणि मग आपण निघूया निवडीला जाण्यासाठी. तर मित्रांनो ही आहे आमच्या तळेकर मातेची मूर्ती आणि बाजूला 7 आसरे आहेत. आता आपण आहोत देवरुखमधील काटवलीमध्ये. देवरुखपासून साधारणतः 8 किलोमीटरवर आमचं गाव आहे. निवळीमध्ये शनिवारचा आठवडा बाजार असतो, त्या आठवडा बाजारमध्ये आपण चाललो सुकी मच्छी घ्यायला. कोकणातलं आपलं जे घर आहे ते घर बांधून झालं होतं. त्या अंगणामध्ये शेड आणि माझ्या रूमची जी रूम होती त्या रूमला ग्रिल लावायचं काम होतं. जवळपास गेल्या शनिवारी मी आलो होतो आणि एक हप्ता झाला होता आपण शेडचं आणि ग्रिलचं काम करतो मित्रांनो. रविवारी आमचा देवरुखचा आठवडा बाजार असतो, पण रविवारी आपल्याला सकाळी लवकर निघायचं आहे, त्याच्यामुळे तो का आठवडा बाजार आपल्याला भेटणार नाही आहे. त्याच्यामुळे शनिवारी रत्नागिरीतील निवळीचा आठवडा बाजार असतो, त्या आठवडा बाजार आपल्याला जायचं आहे. तिकडे सुकी मच्छी घेऊया आणि नंतर मग रविवारी सकाळी आपल्याला लवकर निघायचं आहे. राईट साईडचा रस्ता हा संगमेश्वरला गेलेला आहे आणि हा शिला रस्ता हा देवरुखला गेलेला आहे. मग देवरुखवरनं आपण कोसुंब, तामाणे, आंबवली करत आपण वांद्रीत जाणार आहोत. वांद्रीवरून सीधा आपण बावनदी मार्गे निवळीला जाणार आहोत. तर तिकडे पण तुम्हाला सध्या रत्नागिरी ओल्ड मुंबई गोवा हायवेची कंडिशन काय आहे ते पण तुम्हाला मी दाखवण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये मित्रांनो करणार आहे. आता आपण आहोत देवरुखमधील ओझरे खुर्दमध्ये आहोत आणि त्या ओझरे खुर्दमध्ये सुंदर असं एक गणपतीचं मंदिर आहे. तुम्ही बघू शकता जे मंदिर आहे ना, या मंदिराचं पूर्ण बांधकाम हे चिऱ्यामध्ये केलेलं आहे. बघा बघा, बाजूला छोटीशी विहीर पण आहे. देवरुख पण आता भरपूर डेव्हलप झालं आहे, एक प्रकार रत्नागिरीसारखं झालं देवरुख सिटी पण. ते आहे मेन देवरुख मार्केट. पाठचा रोड आपला संगमेश्वरला गेलेला आहे आणि हा देवरुख मार्केट मेन देवरुखचे मार्केट आहे. मार्केटमध्ये आपण आता आहोत आणि पुढेच थोड्या अंतरावर गेला का देवरुख डेपो आहे. हे बघ, आपल्या लेफ्ट साईडला दिसतंय देवरुख डेपो आहे. आणि मार्केट आता उघडलेलं आहे पूर्णपणे. रस्त्याला भाऊ कुठे रायवळ आंबा दिसतोय काय, मागे दिसतोय सर्व. आता देवरुखमध्ये साडवलीमध्ये आहोत. इकडे राईट साईडला छोटीशी नर्सरी आहे. तेव्हा इथून जी गेल्या वर्षी आम्ही झाडं घेतली होती अंकुर नर्सरीमधून. आता आपल्याला कोसुंबवरनं पुढे तामाणे, कोसुंबवरनं पुढे आपल्याला तामाणे फाटा लागेल. कोसुंबवरून आता इथून राईट साईडचा रस्ता दिसतोय तो आपल्याकडे शॉर्टकट जायला रस्ता आहे काटिवलीमध्ये. बघा हा रस्ता, बघा इथून 10 किलोमीटर संगमेश्वर लिहिलेला आहे. हा सीधा रस्ता संगमेश्वरला गेलेला आहे. आणि आता इथून आपण लेफ्ट घेऊन चाललो तामानेला. इथून पण रस्ता पुढे हा वांद्रीपर्यंत रस्ता आहे ना, एकदम सुंदर असा रस्ता आहे, पूर्ण डांबरीकरणाचा रस्ता आहे हा. कोसुंब साधारणतः 2 ते 3 किलोमीटर तामाणे आहे. आणि आता हे बघू शकता छोटंसं असं तामानेचं हे मार्केट किंवा बाजार म्हणू शकताय. जास्त असा मोठा बाजार नाही आहे. समोर तुळसणी आहे, राईट साईडला आंबवणी आणि हे तामाणे आहे. आता आपण चाललो आहे आंबोलीच्या दिशेने. हा पण रस्ता एकदम अप्रतिम आहे. पण इकडचा जो व्ह्यू आहे ना, तुम्ही व्ह्यू बघू शकता, अप्रतिम असा व्ह्यू आहे. थंड वारा सुटलेला आहे आणि आजूबाजूला हिरवी झाडं दिसत आहेत. आणि आता तुम्हाला असं एकदम रखरखतं वाटतं, पण पावसाळ्यामध्ये इकडचा व्ह्यू आहे ना सुंदर अप्रतिम असा व्ह्यू असतो. सुंदर अशा पिवळ्या कलरची तिलाची फुलं आलेली असतात आणि काही ठिकाणी तुम्हाला इकडे मोर पण बघायला भेटतात. या ठिकाणी ही आंबवली धनगरवाडी आहे. हा पूर्ण माळरान आहे आणि पूर्ण कातळ भाग आहे. काही ठिकाणी लोकांनी कातलावर बागा पण केलेल्या आहेत बघा. हे समोर तुम्हाला दिसतंय बघा इथे राईट साईडला बघा, ही कातलावर बाग केलेली आहे, कातळ खणून त्याच्यात माती टाकून ही बाग बनवलेली आहे बघा. इकडे विहीर पण पाडलेली आहे आणि हापूस आंब्याची कलमं लावली आहेत बघा इकडे. हे पूर्ण कातळ भाग आहे. पुढे हा रस्ता 8 किलोमीटर वांद्रीमध्ये जातो, म्हणजे ओल्ड मुंबई गोवा हायवेला टच होतो आणि तिथून पुढे मग तुम्ही 20 ते 25 किलोमीटर रत्नागिरी आहे. रस्ता पण एकदम अप्रतिम असा रस्ता आहे. पूर्ण हा रस्ता डांबरीकरणाचा रस्ता आहे. तुम्हाला कुठे खड्डे बिड्डे काही भेटणार रस्त्याला. या आता 2 किलोमीटर वांद्री आहे आणि हा आता पूर्ण जो भाग आहे हा उतरणीचा भाग आहे. आता वांद्रीच्या म्हणजे ओल्ड मुंबई गोवा हायवेला लागेपर्यंत हे पूर्ण उतरण आहे हा. आता आपण पोहोचलोय वांद्रीमध्ये. संगमेश्वरपासून 18 किलोमीटर पुढे आल्यानंतर इथं वांद्री गाव आहे. त्या वांद्री गावाच्या इथं हा ओल्ड मुंबई गोवा हायवे आहे. आता आपण पोहोचलो मित्रांनो. हा रस्ता गेला संगमेश्वरला आणि आता इथून आपण पुढे जाणार रत्नागिरीला. तर हा रस्ता इथून गेला रत्नागिरीला. तर इथून आता आपण बावनदी मार्गे जाणार निवळीला. आता इथे तुम्हाला ओल्ड मुंबई हायवेची जर रत्नागिरीच्या पाठी जो 20 ते 25 किलोमीटर रस्त्याची कंडिशन काय ते बघू शकताय. एक साईडचा इकडचा कॉन्क्रीट करण्याचा जो पॅच आहे तो पूर्ण झालेला आहे आणि आपल्याला तुम्हाला दिसते हे वांद्री गाव आहे आणि त्याच्या पाठीमागे आहे बाव नदी. आपण पोहोचलोय बाव नदीच्या इथे. ते बघू शकता मोठ्या प्रमाणात ओल्ड मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे. थोडीशी ट्रॅफिक लागले वाटतं. बघा काय कंडिशन इकडे रस्त्याची बघू शकता. आज सध्या आपण रत्नागिरीतील बाव नदीच्या इथे आहोत आणि हा तुम्हाला दिसतोय आपल्या राईट साईडला तो आहे बाव नदीचा नवीन ब्रिजचं काम चालू आहे बघा. आपण चाललोय तो जुना ब्रिज आहे आणि आपल्या राईट साईडला हा नवीन ब्रिज आहे आणि हा बाव नदीचा स्टॉप आहे. बाव नदीला पण बारके एक आठवडा बाजार भरतो. रस्ता बघा खडबडीत खडबडीत आहे.
बघा, पावणे रस्त्याची कंडिशन आहे होल मुंबई गोवा हायवेची. इकडे अजून भरपूर असं काम बाकी आहे. आपण निवडीच्या मार्केटला पोहोचलेलो आहोत आणि हे निवडीचं मार्केट भरतं. बघा, हे निवळीचा आठवडा बाजार आहे.